मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या इच्छेखातीर आपण चिंचनेरला आलेलो आहोत. आत्ता बरे एक दोघा तिघांचे मला कॉल येऊन गेले की प्रशांत ड्रायव्हरची मुलाखत घ्या. तर प्रशांत ड्रायव्हर आहेत आपल्या समवेत. दादा, अभिनंदन तुमचं. आजच्या आज ज्या प्रकारे तुम्ही फायनलला गाडी चालवली, एक प्रकारचं आव्हान होतं फायनलला, कारण शेजारची गाडी एकदम जबरदस्त टक्कर दिली.
धन्यवाद.
काय सांगाल आजच्या लढतीबद्दल?
चांगली पळाली गाडी, पळाली चांगली.
बर
त्यामुळे गाडी मागच पळत तशी, पण पुढच्या ह्याच्यात गाडी पुढं आली.
बर क कसं काय म्हणजे तुमच्या कानावर कसं पडलेलं की आज तुम्ही ड्रायव्हर, आज त्या गाडीवर बसणार आहात तुम्ही?
मला काल फोन आला होता, पायरा झाला की विजू मदनेचा फोन आला होता की त्यांनी नियोजन केलं होतं ना की बावऱ्याची गाडी आपण सांगतो ना, त्यामुळे त्यांनी मला फोन केला होता की उद्या गाडी आणायची म्हणून.
बर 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 बर
काल दुपारी विजय मदनेचा फोन आला की उद्या त्याला गाडी आणायची म्हणून.
बर.
बरं म्हणलं चालते, कारण बावऱ्या तो घेतला ना, ते आपल्या जोडीदारांनी घेतलाय.
आता नवीनच खरेदी होती मला वाटते, ते दुसरंच मैदान आहे त्याचं काय तर.
हो, नवीन खरेदी आहे. हो, दुसरं तिसरं मैदान त्याचं.
बर.
आज एक नंबर पहिला त्याचा त्यांच्याकडं.
तुम्ही बावरेच्या गाडीवर बसलेला आहात, कशा पद्धतीने त्याचा पळ कशा पद्धतीने वाटतो त्याचा म्हणजे?
बरं, चांगला बोलतोय आणि दोन्ही खांदानं बोलतोय बैल बावऱ्या, काय विषय नाही.
बर. आज गटाला, सेमीला आणि फायनलला तुम्हीच होतं का?
हो, तिन्ही फेऱ्या मी सांगली.
बर.
हो,
कसं स्पीड लागलं गटाला? जरा थोडंसं कमी लागलं स्पीड मला वाटतंय, पण सेमीला सेमीला चांगलं.
गटाला चांगलीच पळाली, सीमेला चांगली पळाली, सीमेला कड आली होती.
बर
मग आम्ही खान पलटी केला, मग खा बकासूर घातला डावीनं आणि बावऱ्या घातला उजवीनं.
बर बर.
मग खान पलटी केल्यावर चांगलीच गाडी पळाली.
आज मामांशी काय बोलणं झालं का विजयानंतर की बाबा कशा पद्धतीने गाडी चालवली किंवा कस?
नाही, ती मोहिलचं माझं झालं, मामांचं नाही काय बोलणं, ती विजय मधने ती
बर. विजू मधने काय म्हणतात दादा?
नाही काय, सगळं मॅनेजरच विजय मधने, त्यामुळे काय.
हा, खुश झाले असतील आज, म्हणजे एक प्रकारे ज्या पद्धतीने गाडी चालवली.
हो हो.
प्रशांत दादा, बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये, त्याचा कुठंतरी फायदा होतो का की अशा वेळेस बाबा ज्यावेळेस सेमीची अटी तटीची लढत असली किंवा फायनलची असली, काय सांगाल?
सीमेला म्हणजे काय झालं तसं तरी ही सगळी खालनं चालतच येत होती विजय मधनी. त्यांना वाटलं मधी त्या व्हिडिओत बघा फड्या टाकला आहे, त्यासनी वाटलं काय मधल्या गाडीच्या ड्रायव्हरनं पण फड्या टाकला काय, त्यासनी वाटलं मारच खाल्ला काय.
बर बर बर
पण परत त्यांनी व्हिडिओ बघितली आणि तेव्हा वाटलं की आपली गाडी लागली त्यासनी.
बर.
हा, त्यासनी माहिती नाही की गाडी आपली लागली कडन.
जसं बलमाचं आणि तुमचं नातं आहे तसंच आता बकासूरचं आणि तुमचं नातं निर्माण होतं, कारण पुसेगावला ज्यावेळेस हिंद केसरीचं मैदान होतं त्यावेळेस मला वाटतं फायनलला तुम्ही गाडी चालवलेली. एक प्रकारे तुम्हाला अंदाज आहे कशा पद्धतीनं बैल पळतो आणि कसा पळवला पाहिजे त्याला.
तो आपण लय नाही, दोन तीन दोन तीन अड्डा हो, बलमान ती एक दोन तीन अड्डा पळावली.
बर
आणि आता त्या दिवशी फायनल बी बबलू लागलं, त्यामुळे मग पेळगावात मी सांडली होती डावीनं, गा डावीनं बैल होता तवा.
बर
मग त्याच बेसवर आज डावीनं म्हणलं घालूया.
बर.
अ, तो जो नंदी पळतो ते अ, बरीचशी मैदान गाजवले त्यानं, अ, परंतु त्या ज्या गाडीवर बसताना काय मनामध्ये काय असतं किंवा काय एक जबाबदारी असते आणि आव्हान काय असते की समोर अ, की स्पीडने पळलेला बैल आहे आणि अ, हा बर.
म्हणजे चांगलं स्पीड आहे त्याला, म्हणजे चांगलाच पळतोय बैल तो, काही विषयच नाही त्या बैलाचा. आणि त्या बैला बसलं म्हणजे शंभर टक्के रा- तो बैल राहणारच गुलालात, असा विषय आहे.
अ,
की बाबा एक अंदाज येतो की आज आपण राहतोय नंबरात.
अ, प्रशांत दादा, तुम्ही बऱ्याचशा गाडीवर बसता, तुम्ही नाही कुठल्या बैलगाडी मालकाला म्हणत नाही सहसा, म्हणजे अ, असेल ती गाडी बैल एखादा गोरगरिबाचा असेल तरी पण तुम्ही बसताय, प- परंतु अ, ज्यावेळेस आता टॉपच्या बैलाच्या गाडीवर तुम्ही बसता, म्हणजे बरीचशी टॉपची नंदी आहेत, जसा बलमा झाला, बकासूर झाला, परत अजून बऱ्याचशा गाडीवर तुम्ही बसता, तर अ, बरेच जणांची तुमच्याकडे बघण्याची म्हणजे एक प्रेशर असतंय का मनामध्ये असं?
हो हो नाही, काय तसं काय नसतंय.
हा.
ह्याच्या आधी पण मी भरपूर गाड्या आणायचो आणि आता काय झालंय जरा दहा दहा गाड्या जास्त गाडी असते, त्यामुळे कोण कसा येतो, त्यामुळे मी गाड्या आणायचो कमी केलं. नाही तर मी ह्याच्या आधी पण गरीब बारक्या बैलगाडी मालकांच्या गाड्या आणतच होतो.
बर.
असं नाही की आता मोठे चांगले बैल आलेत म्हणून तसं नाही, आपण काय सगळे सारखे जिथं कमी तिथं आपण.
अ, दादा पण आहेत आपल्या समोर, काय सांगाल दादा? अ, नाव सांगा आपलं.
माझं नाव शाहरुख इनामदार, निगडीत आहे मी.
बर.
हो.
काय
प्रशांत ड्रायव्हरचा काय विषयच नाही, गाडी वाचली की बिनधास्त राहायचं.
बर, काय मित्र आहात का?
हा, मित्र आहे.
बर बर.
आज बी सेमीला फायनलला गाडी मागच पळत होती.
बर.
शेवटच्या क्षणात निकाल घेतला. टाकाटाकीत निकाल असला की प्रशांत ड्रायव्हर निकाल घेते ती.
शंभर टक्केच.
हा.
आणि एक प्रकार निकालाचा बादशाह म्हटलं जातं.
हा, निकालाचा बादशाह म्हणते.
शंभर टक्के.
सलगरी ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचणी.
सलगरे ड्रायव्हर. गाडी चालवली, अं, प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होती?
नाही, प्रेक्षकांचं काय असतातच, म्हणजे फॅन्स असतातच आपली असं विषय.
हा. बर. आणि मला असं अं, काकांनी सांगितलं की आता आपण ज्या हॉटे हॉटेलमध्ये बसलोय अं, की अं, तुम्ही बकासूरचं दर्शन त्यांच्या हॉटेलला केलं का?
हो, ते जाता मी गेलतो सकाळी बालमास घेऊन आड्याला पिकअप मधनं, परत मग ते बैल पाठवला सकाळी घरी आणि मग अकोला आपशिंच्या मी थांबवला गाडी मला नव्हती म्हणून.
बर.
पण परत माझ्या लक्षात आलं की मोहिली इकडूनच जाणार. मोहिलला म्हणलं तुम्ही कुठनं, तर म्हणलं आमच्या मार्गेत जाणार.
बर.
मग मी त्याच गाडीतनं आलो. मग ते आम्ही थांबलो नाश्त्याला. मग ते आता गावात शेवट आपल्या इथं आलो नसेल, बाहेर गेलो ना त्याचे फॅन्स फॅन्स लय आहेत आणि आमच्या इथं पण भरपूर आहे ती. मग ते आम्ही थांबलेलो इथं, मग ते आपल्या मित्राचं हॉटेल आहे ना स्टॉपला गावातलं, हा मग त्याचे वडील खुश झाले की आपल्या इथं पण आला बैल.
काय खुश झाले असतील का? बर. वडिलांना दाखवूयातच आपण.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अनिकेत काका कुलकर्णी.
बर, काय सांगाल आज बकासूरचे पाय लागले तुमच्या या हॉटेलला, काय आनंद आहे?
आनंद, बैलगाडी क्षेत्रातला बकासूर म्हणजे एक देवच आहे.
बर.
आणि तो योगा योगानं म्हणजे आमच्या गावचे रुस्तम हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर त्यांच्यामुळे आज बकासूरच्या इथे यायला पाय लागले.
बर.
त्याचा तसा योगायोग सहजासहजी पायऱ्या ते कुणाला त्याचा होत नाही, पण आमचा योगायोग म्हणायचा आणि आमच्या कृष्णा फर्स्ट नशीबच म्हणायचा आज आमच्या इथे बकासूर आला.
प्रशांत प्रशांत दादाबद्दल काय सांगाल? म्हणजे एक मनमिळाऊ माणूस आणि अं, चिंचनेरचं नाव घेतलं की प्रशांत ड्रायव्हरचं नाव निघतं, म्हणजे अं, कुठंतरी साताऱ्याला एक अं, सुप्रसिद्ध ड्रायव्हर म्हणावं लागेल.
हो, गावचं नाव साता समुद्रापार बैलगाडी क्षेत्रात प्रशांत ड्रायव्हरनं आपल्या भरपूर केलं.
बर.
आणि मतभेद कधी नसतो असा, कुणाची गाडी आहे, आपली आपली बैल असल्यासारखी प्रशांत ड्रायव्हर गाडी आणतात, असं काही नसतं.
बर बर. तुमच्याकडे बैल आहेत वगैरे असं?
हो, आमच्या मोन्या ग्रुपची बैल आहेत ती.
बर बर बर.
हा.
अं, असं म्हणजे एक प्रकारे आनंदाचा क्षण असतो त्यावेळेस, म्हणजे दुकानात.
हो, आनंद कशाने आम्हाला काही सारखं अड्ड्याला जायचं भेटत नाही कामामुळं, उद्योगामुळं.
बर.
पण जेव्हा मोबाईलमध्ये जेव्हा केव्हा आम्हाला गाडी लागली वाटतं, जेव्हा नाव घेतलं का वाटतं, तर मग आमचं समाधान होतं, कुठेतरी आपल्या भावाचं नाव निघतंय, गावचं नाव निघतंय, असा विषय होतो.
बर. अं, आता भवितव्यामध्ये आता कुठली मैदानावर बसणार आहे, कधी काय चौधरवाडीला जाणार?
चौधरवाडीला आहे.
बर, कुठल्या गाडीवर आहे?
सुंदर.
सुंदर कुठला?
साखरेंचा सुंदर.
बर बर, ते पण चांगला पळतोय.
ते आहे. परत आपला बैल शंकर आहे.
शंकर आहे का?
हो.
बर. तुमच्याकडे काय वासरू वगैरे आता काय?
आपल्याकडे बैल आहेत की आपली आहेत की बैल. शंकर आहे.
नाही, आता घेतलंय ना नवीन वासरू काय?
हा. कोंडा एक बारका आणि वजीर म्हणून बैल पण आहे घरी.
बर. अं, चांगली पळतायत ना?
हो.
बर बर. एक स्वतःच्या गाडीवर बसण्याचा आनंद वेगळाच असतोय की स्वतःची बैल चांगली पळली, अं, दुसऱ्या गाडीवर असताच तुम्ही पण.
स्वतःच्या गाडीवर बसल्यावर घरातली महत्वाची खुश होत्या आणि घरातल्यांची आमच्या म्हणजे भरपूर इच्छा असती की जेव्हा आड्याला निघाले की घरातली बा घरातनं बाहेर निघतानाच म्हणतात सैतान आहे का, शंकर आहे का, आज आज कुठला बैल आहे आपला, असा विषय.
हा. बर.
म्हणजे आणि ती घरातले घरातली आपली लाय बघतात, त्यामुळे जर आपण त्या गाडी बसली की ती खुशच होत्यात.
प्रशांत दादा, ज्यावेळेस तू एक नंबर करून येतोस, तुझी लहानशी मुलगी आहे चिमुरडी तू.
तर कटाळा आला घरी आलं की कटाळाच जातो.
हा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच तुम्ही गुलालात राहू हीच सदिच्छा करतो आणि चिंचनेरचं नाव साता समुंदर पा- पार करू तुम्ही शंभर टक्के.
शंभर टक्के.
चल.